नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे पराठे. तर पराठे बनवण्यासाठी मी इथे मस्त असा हिरवागार आणि अगदी कोवळा असा दुधी भोपळा घेऊन घेतलेला आहे आणि या भोपळ्याला आता आपण स्वच्छ धुवून घेणार. तर भोपळा इथे आपण छान धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्यांनी, कारण आपल्याला भोपळ्यातलं जे पाणी निघेल त्या पाण्यामध्येच आपल्याला फक्त पराठ्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला धुता येत नाही किसल्यानंतर, म्हणून अगोदरच मी या भोपळ्याला छान धुवून घेतले आणि आपला भोपळा आतूनसुद्धा छान निघालेला आहे, अगदी कोवळा आहे, त्याच्यात बियासुद्धा नाही आहेत. असा भोपळा आपण पराठ्यांसाठी घ्यायचा आहे. तर मी इथे आता हा भोपळा खिसून घेणार आहे खिसणीने. या पद्धतीने भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. असं बारीक आपल्याला खिसून घ्यायचं आहे आणि बारीक खिसला की आपले पराठे छान होतात. तर मैत्रिणींनो, भोपळा इथे आपण खिसून घेतलेला आहे, अगदी बारीक खिसलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यात 5-6 मिरच्या, 5-6 लसण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घ्यायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक काढून घ्यायचं आहे. तर आता मी ते मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. तर इथे मी मिरच्या, लसूण आणि जिरे बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला आणि हे सुद्धा आपल्याला ह्या भोपळ्याच्या खीसमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे मी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला बेसन पीठ टाकलेले आवडत असतील तर तुम्ही बेसन पीठसुद्धा अर्धी वाटी टाकू शकता, पण मी इथे फक्त गव्हाचंच पीठ टाकणार आहे. तर 2 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ टाकणार आहे. आपल्याला याच्यात पाणी टाकायचं नाही. आपण जो खीस खिसून घेतलेला आहे दुधी भोपळ्याचा, त्या खिसामध्ये जेवढं आपलं पीठ भिजवलं जाईल तेवढं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घेते आणि चिमूटभर आपल्याला हळदसुद्धा ह्या मिश्रणात टाकून घ्यायची आहे. आणि आता हे पीठ आपल्याला ह्या खीसमध्ये मळून घ्यायचं आहे. तर या भोपळ्याचा खिसातलं पाणी अजिबात फेकायचं नाही. हे पाणी खूप आपल्या शरीराला गुणकारी असं असते. ह्या भोपळ्यामुळे आपल्या शरीरातलं ब्लड प्रेशरसुद्धा नॉर्मल राहते आणि ज्यांना डायबिटीज असेल त्यांची डायबिटीजसुद्धा नियंत्रणात राहते आणि खूप उपयुक्त असा हा भोपळा असतो. म्हणून आपण अधूनमधून नवीन नवीन पद्धतीने भोपळ्याची भाजी किंवा पराठे अशा नवीन नवीन पद्धती बनवून बनवून मुलांना देऊ शकतो.
तर मी आता इथे जेवढं आपलं ह्या खिसलेल्या भोपळ्यामध्ये जेवढं आपलं पीठ समावेल तेवढंच आपल्याला भिजून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मैत्रिणींना, इथे आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे आपल्या पराठ्यांचं आणि आता आपल्याला पराठे बनवायचे आहेत. तर पराठे बनवण्यासाठी मी इथे हा ओला कॉटनचा कापड घेतलेला आहे, जो मी ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं असं पाणी शिंपडायचं आणि आपल्याला आता पराठे थापून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोटासा एक गोळा घेतला आणि त्या गोळ्याला आपल्याला इथे तीळ लावायचे आहे हलकेसे. जर आपल्या पराठ्यांना आपण तीळ लावली तर आपले पराठे खूप छान लागतात आणि आपल्याला मस्त असं छान पराठे थापून घ्यायचे आहेत. तुम्ही लाटण्याने लाटूनसुद्धा करू शकतात, पण हे असं थापलेले पराठे खायला खूप रुचकर लागतात, म्हणून आपण असे हे पराठे थापून घेणार आहोत. तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकतात, पण मी इथे थोडे लहान लहानच करणार आहे. तर या पद्धतीने असे पराठे आपल्याला थापून घ्यायचे आहेत हलक्या हलक्या हाताने. आपला पराठा तयार झालेला आहे आणि इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तर तवा आपला तापलेला आहे आणि तापलेल्या तव्यावरती आपल्याला हलकंसं असं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तर मी ते तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हा पराठा अलगद उचलून आपल्याला ह्या तव्यावरती टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि परत आपल्याला अवतीभोवती थोडंसं तेल टाकायचं आहे. तर तेल मी आता टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपला पराठा एकाकडनं आपण टाकलेला होता. आता आपला पराठा आपण पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान असा रंग येतो आपल्या पराठ्याला. असं हलकंसं तेल लावून आपण आपले पराठे शेकून घ्यायचे. मंद आचेवर हे पराठे खूप रुचकर असे शेकले ना तर खायला खूप छान लागतात. तर इथे आपण आपला दुसरा पराठासुद्धा ह्याच पद्धतीने करून घेणार आहोत. असे छान थापून घ्यायचे अगदी बारीक. तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता. तर मैत्रिणींनो, इथे मी हे पराठे करून घेतलेले आहेत आणि पराठे छान आपले शेकून घेतलेले आहेत. तुम्ही या पराठ्यांना मध्ये बोटाने होलसुद्धा करू शकतात. मी ते होल केलेले नाहीत आणि खायला हे खूप रुचकर लागतात. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा टोमॅटो सॉससुद्धा घेऊ शकतात आणि दह्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. तर मी ते ही शेंगदाण्याची ओली चटणी केलेली आहे, आणि हे पराठे शेंगदाण्याच्या ओली चटणी सोबतसुद्धा खूप छान लागतात आणि दह्यासोबतसुद्धा आपण हे पराठे खाऊ शकतो. किंवा तुम्ही शेंगदाण्याची कोरडी चटणी केली तर त्यासोबत तर खूपच छान असे हे आपले पराठे लागतात आणि असले पराठे तुम्ही सुद्धा करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा पराठ्यांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि तुमच्याकडे या पराठ्यांना थालीपीठ म्हणतात किंवा पराठे म्हणतात ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.